एसटी ग्रुपच्या मानाच्या विघ्नहर्ता गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना. इचलकरंजी नगरपालिकेचे माजी पाणीपुरवठा सभापती तथा युवा नेते संजय तेलनाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या एसटी ग्रुपच्या मानाच्या विघ्नहर्ता गणेशाच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना शनिवारी गणेश जयंतीच्या मुहूर्तावर करण्यात आली. भाविक भक्तगणांच्या उपस्थितीत अत्यंत भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. तत्पूर्वी शुक्रवारी सायंकाळी शहरातील मुख्य रस्त्यावरून श्री गणेशाच्या मूर्तीची ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्रिशूल चौकापर्यंत काढण्यात आलेल्या या मिरवणुकीमध्ये गाव भागातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. श्री गणेशाच्या मूर्ती स्थापनेमुळे गाव भागात एक वेगळंच चैतन्य निर्माण झाल्याचे दिसून आले. शनिवारी दुपारी 12 वाजता गणेश जन्मकाळ आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. श्री नरसिंह लक्ष्मी भजनी मंडळाने ही भजन सेवा केली. महाआरतीनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. संध्याकाळी 7:30 वाजता भजन कीर्तनाचा सोहळा श्री गुरुदत्त माऊली भजनी मंडळ, खोतवाडी यांच्या वतीने करण्यात आला. Manchester Times, Ichalkaranji.